PALGHAR ST विभागाच्या माध्यमातून गणेशोत्सवात कोकणाकडे आणि परतीसाठी एकूण 706 विशेष बसगाड्या सोडण्यात आल्या, ज्यामुळे तब्बल 31,546 प्रवाशांनी सुरक्षित प्रवास केला असून विशेष नियोजनामुळे एसटी महामंडळाला या काळात सुमारे 1 कोटी 80 लाख रुपयांचे विक्रमी उत्पन्न मिळालंय. गणेशोत्सव आणि गौरी उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची सोय लक्षात घेऊन PALGHAR ST विभागाकडून विशेष बससेवांचं नियोजन करण्यात आलं होतं. 23 ते 26 ऑगस्ट या कालावधीत कोकणाकडे जाणाऱ्या बसगाड्यांची गर्दी लक्षात घेता विभागाकडून 655 बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये PALGHAR विभागाच्या स्वतःच्या 142 बसेससह इतर विभागांकडूनही अतिरिक्त बसेस मागविण्यात आल्या होत्या. यामध्ये नागपूर प्रदेशातून 150, अमरावती प्रदेशातून 173 आणि रत्नागिरी विभागातून 99 बसेसचा समावेश होता. बसेस विरार, मानवेलपाडा, नालासोपारा, नवघर आणि वसई अर्नाळा येथून सोडण्यात आल्या, ज्यामुळे प्रवाशांची सोय झाली. या बसेससाठी प्रवाशांनी आगाऊ बुकिंग केले होते. गणेशोत्सवाच्या काळात कोकणाकडे जाणाऱ्या 567 बसेसने 25,668 प्रवाशांना घेऊन प्रवास केला, ज्यामुळे एसटीला 1,46,94,255 रुपयांचं उत्पन्न मिळाले. गणेशोत्सवानंतर कोकणहून पालघरकडे परतणाऱ्या प्रवाशांसाठीही विशेष बससेवा सुरू करण्यात आली होती. यामध्ये PALGHAR विभागाच्या 139 बसेसद्वारे वाहतूक करण्यात आली. या परतीच्या प्रवासात 5,560 प्रवाशांनी प्रवास केला, ज्यामुळे 33,54,542 रुपयांचं उत्पन्न मिळालं. एकंदरीत गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या व परत येणाऱ्या प्रवाशांसाठी सोडलेल्या 706 बसेसने एकूण 31,546 प्रवाशांची ने आण केली आणि एसटी महामंडळाला 1,80,48,797 रुपयांचं उत्पन्न मिळालंय. Bureau report, RCN NEWS.